मला विश्वास आहे की आपण गेवराईचं पार्सल हे टोल नाक्याच्या पलीकडे पाडळशिंगीच्या पाठवताल. पाठवणार आहे का नाही? गेवराईचं पार्सल गेवराईला. मला विश्वास आहे की आपण गेवराईचं पार्सल हे टोल नाक्याच्या पलीकडे पाडळशिंगीच्या पाठवताल. पाठवणार आहे का नाही? गेवराईचं पार्सल गेवराईला. बीड नगरपालिका दोन हजार पंचवीस या निवडणुकीच्या सगळ्या रणधुमाळीमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली आज आपण ही निवडणूक लढवत आहोत, महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण मंत्री, भारतीय जनता पक्षाच्या स्टार प्रचारक आणि आपल्या नेत्या आदरणीय पंकजाताई, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष शंकरजी देशमुख, ज्यांच्या प्रचारासाठी आपण या ठिकाणी बीड शहरात जागोजागी कार्यक्रम घेतोय, अशा नगराध्यक्ष पदाच्या भारतीय जनता पक्षाच्या अत्यंत सौम्य, सुशिक्षित, सुसंस्कृत उमेदवार डॉक्टर ज्योती घुमरे, आजच्या तेरा आणि चौदा या नवीन झालेल्या प्रभागांच्या उमेदवार, तेरा मधील अ मधील सौ समीक्षा शेटे, तेरा ब मध्ये सय्यद मुस्तफा, चौदा अ मधून गणेशजी वाघमारे आणि चौदा ब मधून मनीषा सुधीर सुरवसे या निवडणूक रिंगणात आहेत. कार्यक्रमास उपस्थित नवनाथ अण्णा शिराळे, अशोकजी लोढा, आदित्यजी सारडा, देवीदासजी नागरगोजे, सर्जेराव तात्या, चंद्रकांतजी फड, बालाजी पवार, डॉक्टर वनवे, गणेशजी लांडे, नूरलाला उपस्थित या प्रभागातले सर्व प्रमुख, त्यात विठ्ठलजी गुजर, मधुकरजी जाधवर, अशोकजी जावळे, संभा सुर्वे, नितीन लोखंडे, शीतलताई मस्के, मिश्रा मॅडम, उपाध्यताई, दत्ता राऊत, बंटी दुताडमल, सत्यजित जाधव, मनोजजी नवले, नितीन उपाध्ये, अविनाश शिंगनाथ, ऋषभ वाघमारे, सर्व या परिसरातील आमचे तरुण कार्यकर्ते, महिला भगिनी समोर उपस्थित मोठ्या संख्येने महिला भगिनी आज आल्यात. आणि मला वाटतं ताई खरंच लाडक्या बहिणीची संकल्पना सर्वांना आवडली. फक्त एकवीसशेच तुम्ही कधी डिक्लेअर करणार आता पंधराशेच, त्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने या सगळ्या आहेत.
आज या भागात ज्या ठिकाणी कार्यक्रम होतोय त्या परिसराची डेव्हलपमेंट गेल्या पंधरा वर्षाआधी अशी नव्हती. लोक विचारतात पस्तीस वर्ष काय केलं, तीस वर्ष काय केलं. मला सांगावं असं वाटेल, प्रभाग फक्त आपण प्रभाग आज तेरा आणि चौदाचे जरी कामं प्रमुख कामं बघितले तरी सुद्धा या ठिकाणी पाण्याची समस्या दोन हजार नऊ दहा ते चौदा पर्यंत पंचायत समितीचे टँकर या भागात टँकर चालायचे, पाईपलाईन नव्हती. नंतर पाईपलाईन आली आणि चौदा पासनं आपण जेव्हा शहराचा हा भागही नव्हता, ग्रामीण भाग असताना सुद्धा नगरपालिकेमार्फत आपण इथं पाईपलाईन केली, लोकांना पाणी पुरवठा हा अध्यक्ष साहेबांनी त्यावेळेस नगरपालिकेमार्फत केला. या बीड शहरामध्ये पाण्याच्या समस्येवर मात करण्यासाठी माजलगाववरनं पाणी आणण्यात आलं, माजलगाव बॅकवॉटरचं, आणि त्याला पुन्हा आदरणीय ताई पालकमंत्री असताना अमृत अटलची दुसरी योजना माजलगाव ते बीड ही वॉटर सप्लायची एकशे वीस कोटीची ही पुढच्या टप्प्यात करण्यात आली. दोन नगरोत्थानचे टप्पे रस्ते प्रकल्पाचे शंभर शंभर कोटीचे जवळपास, त्यात हा सुद्धा रस्ता या प्रभागातला त्यात सामील आहे. दोन टप्पे करण्यात आले. त्यात आज पालवण चौक ते खोलवाट, खोलवाट ही पाण्याची वाट होती, तिथे एक पाऊस पडला एवढा छोटा रस्ता आणि त्यात सगळे खड्डे व्हायचे, डांबरी रोड टिकतच नव्हता. के एस के कॉलेज समोरचा रोड असो किंवा हा रस्ता असो, इथं नेहमी खराब असायचा. आज शंभर फुटी मोठा रोड या ठिकाणी आहे, किती हेवी ट्रॅफिक गेली तरी एक खड्डा अजून सात पाच सात वर्षात कुठंच एखाद्या एक पण नाही रस्त्यावर. एवढ्या चांगल्या क्वालिटीचे रस्ते हे नगरोत्थानच्या माध्यमातून इथं झालेत. त्याच पद्धतीने आपल्याला सरस्वती शाळेकडे जाणारा रस्ता तो सुद्धा नगरोत्थानच्या माध्यमातून जवळपास एक किलोमीटरचा रस्ता हा दर्जेदार झालेला आहे. या परिसरात कृषी कॉलनी आहे, तिथले रस्ते झालेले आहेत. बापूजी नगरचा चार कोटी रुपये खर्च करून मोठा रस्ता झालेला आहे. आणि प्रभागाच्या आसपास पंचशील नगर भागातील सिस्टर कॉलनी असो, दर्या परिसरातील सहयोग कॉलनी असो किंवा प्रभाग तेरा मधील कामं जर आपण बघितले, राजीव नगर, भगवान इंग्लिश स्कूलकडं त्या ठिकाणी सुद्धा नगरोत्थानच्या माध्यमातून मोठे कामं रस्त्याचे झालेत. अंकुशनगर भागात कामं झालेत. बौद्ध विहार जसं गणेशजी वाघमारेंनी सांगितलं, एकदम सुस्थितीत आयडियल बौद्ध विहार काय असतात ते या प्रभागात जर आपण बघितलं तर तिथं रेग्युलर प्रार्थना आणि रेग्युलर मेंटेनन्स, अगदी तुम्ही आत्ताही गेलात आणि फोटो काढला तरी स्वच्छता सर्व गोष्टी त्या ठिकाणी भेटतात.
लहान सहान कार्यक्रम, विवाह सुद्धा त्या बौद्ध विहारात होतात. एवढं व्यवस्थित बौद्ध विहार या परिसरात झालेले. आज मला सांगायला अभिमान वाटेल की आपल्याकडं इंदिरानगर म्हणून भाग आहे. इंदिरानगरचे कोणी आहेत का? जरा हात वर करा. कागदावर जागा कुणाची होती? होती का कुणाची? पीटीआर काढून त्यांना दिले. त्या ठिकाणी प्रत्येकाला हे रमाईमधून घरकुल दिलं. दिलंय का नाही? आता नावावर जागा, घर सगळं झालंय का नाही? हे सगळे कामं कायम कितीतरी पिढ्या आता त्यांच्या तिथं राहतील. त्याला राहायला घर नव्हतं, जे झोपडपट्टी एरिया होती, आज सगळे टावर आणि बंगले केले का नाही तुम्ही तिथं सगळ्यांनी? मग हे जे विचारतात की पस्तीस वर्षात काय केलं, पस्तीस वर्षात काय केलं, संसार उभा करण्याचं काम हे पस्तीस वर्षात आपल्या परिवाराकडून झालं याचा मला अभिमान. विविध महापुरुषांचे पुतळे उभा करणं, त्याचं सुशोभीकरण करणं हे कामं झालेली आहेत. पोलीस वसाहतीचं इमारती झाल्या, याच आपल्या परिसरात नाट्यगृहाची उभारणी झालेली. आज एवढे सगळे कामं होत असताना शहराचा विकास होतोय. महाराष्ट्रात आता हे शहर नावाजलेलं शहर झालंय. पूर्वी होतं आपलं मागासलेलं, आता एक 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 कामं झाले, ते भाजपच्या सत्तेमध्येच झालेले. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र आणि देशात सत्तेत आल्यापासून इथली रेल कनेक्टिव्हिटी, रेल्वेचं काकूंचं केव्हाचं स्वप्न, पुढं ते मुंडे मुंडे साहेबांचं स्वप्न, त्याच्या पुढं किती जणांचं स्वप्न राहिलं असतं माहित नाही. पण ताईंच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि त्यात एक कणखर नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदींचं होतं. त्यांनी इथं आल्यावर शब्द दिला आणि तो शब्द कधी पूर्ण होईल का नाही पिढ्यांना पिढ्या वाटत होतं. पण आज भरीव निधी देऊन रेल्वे बीडपर्यंत आली. याच आपल्या परिसरात रेल्वे आल्यामुळं ताई आता मुंडे साहेबांचं काकूंचं ते स्वप्न होतं रेल्वेचं, रेल्वे इथं आली म्हटल्यावर आता रेल्वेमुळं तुम्ही सुद्धा जरा तुमच्या सुद्धा हृदयाच्या जवळच हा भाग म्हणून जास्तीत जास्त निधी या भागात कसा येईल आणि या लोकांपर्यंत कसा पोहोचेल, कारण का रेल्वे इथं आहे. धानोरा रोडचा प्रश्न मुख्य रस्त्याचा नगरोत्थान तिसऱ्या टप्प्यात होता. गेले दोन वर्ष तुम्हालाही माहिती आहे आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, पण त्याला मंजुरी काही भेटली नाही. आता तीन कोटीचं बजेट त्याला पडले, तेवढ्यात होत नाही रस्ता. मोठा रस्त्याला कमीत कमी दहा कोटीचा निधी रस्ता आणि ड्रेनेजला लागतो. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस साहेब इथे येणार आहेत, त्यांच्याकडं तुम्ही जर मागणी केली तर नक्कीच हा तिसरा टप्पा मंजूर झाला तर आमच्या सगळे मोठ्या रस्त्याचं काम हे मार्गी लागणार.
मला वाटतंय कामं सांगण्यासारखे खूप आहेत, पण आता पुढे सुद्धा कार्यक्रम आहेत. मला शेवटचं एकच गोष्ट इथं सांगावं अशी वाटते की अनेक जण बीडमध्ये येऊन कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतायत. तुम्ही पाहिलं, आमच्याच पक्षात आमच्याला आम्हाला एवढा त्रास झाला. त्यामुळे आता आम्ही ताईंकडं, आमचे फॅमिली मेंबर आहेत ताई, म्हणून ताईंकडं आलोय. ताईंमार्फत चांगले उमेदवार देण्याचं नगराध्यक्ष असतील आणि नगरसेवक हे आपण प्रयत्न केला आहे आणि मला विश्वास आहे बीडची जनता आपल्याला नक्की साथ देईल. देणार आहे का नाही साथ? चार नंबरला अध्यक्ष पदासाठी कमळ चिन्ह आहे आणि बाकी नगरसेवकाचे आता येतील, तुम्हा तुमच्यापर्यंत ते पोहोचतील. तिन्ही बटन आपण कमळाचे दाबायचे, दाबणार आहेत का नाही? कमळ या चिन्हासमोर तिन्ही बटन दाबून येणारी नगरपालिका ही आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून विकासाच्या नावावर ही ताईंकडे आपल्याला कमळाचं फूल नेऊन द्यायचंय नगरपालिकेतलं. देणार आहेत का नाही महिला भगिनी तुम्ही? एवढंच बोलून मी या सर्व जनतेची रजा घेतो आणि मला विश्वास आहे की आपण गेवराईचं पार्सल हे टोल नाक्याच्या पलीकडे पाडळशिंगीच्या पाठवताल. पाठवणार आहे का नाही? गेवराईचं पार्सल गेवराईला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. Hello hello.